गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकळे रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी परिषद घेत फलटण येथे सिंचन भवन बांधण्यास मान्यता दिल्याची माहिती दिली असून कृष्णापूर परावर्तन योजनेबाबतही त्यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. यावेळी पत्रकारांनी मोहिते पाटील व रामराजे निंबाळकर समर्थकांकडून व्यक्त होत असलेल्या नाराजीबाबत बोलताना मोहिते पाटील व रामराजे निंबाळकर हे युती धर्म पाळतील असा विश्वास व्यक्त केला. पहा पत्रकार परिषदेत काय म्हणाले खासदार रणजितसिंह निंबाळकर.
आपल्याला सांगायला भेटायला खऱ्या अर्थाने आनंद होतो. मी आज आलोय ते न राजकारणा पलीकडच्या मुद्द्यावर आलेलो आहे, त्यामुळे तुमचं थोडं नैराश्य होईल, कारण तुमची अपेक्षा असेल की मी काहीतरी राजकीय विषयावर बोलायचं आणि मी राजकीय विषयाला आणि टीका टिप्पणीला आणि मला माझ्यावर होत असलेल्या टीका टिप्पणीला फार काय कधी इंटरेस्ट घेत नाही. तुम्हाला माहिती बोला कधीतरी बोललो एखाद्या वेळेस तर बोलतो, नाही बोलतही नाही. मला त्यात काय फार बोलण्यावर मला त्याचा इंटरेस्टही नसतो. माझा इंटरेस्ट तुमच्या सर्वांना भेटणे आणि आपण तालुक्यासाठी किंवा मतदारसंघासाठी काय आपण आणू शकलो आहे, विशेष करून माढा मतदारसंघासाठी काय काम करू शकलो हे सांगण्यामध्ये, भेटण्यामध्ये माझा इंटरेस्ट असतो. त्यानंतर आपण काय प्रश्न विचारले तर सकारात्मक प्रश्न विचारले तर मी नक्की त्याची उत्तर द्यायला मला आवडेल असं मी नक्की सांगेन. मी आज आपल्यासाठी बोललो होतो की मी मागे कधीतरी आपल्याला सांगितलं होतं की फलटण तालुक्यामध्ये आपण सिंचन भवन बांधायचा प्रस्ताव दिला होता. त्या सर्व विभागाने त्याच्यामध्ये कृष्णा फ्लड डायव्हर्शन, नीरा देवघर, नीरा उजवा कालवा, धोम बलकवडी आणि भविष्यातनं येणाऱ्या कुठल्याही पाण्याच्या योजना आणि मग ते वीर डॅम असो किंवा अन्य धरणांच्या योजना, तर या तालुक्यामध्ये पश्चिम Maharashtra मधलं सिंचन भवन एकत्र यावं, जेणेकरून कृष्णा भीमासारखी योजना किंवा आपण जी राबवत आहे तर कृष्णा फ्लड डायव्हर्शन सारखी योजना ही त्याचं ऑफिस मुख्यालय हे फलटणला यावं. चीफ इंजिनियरपासनं एस सीपासनं सर्व फलटणला बसावे, ही आपण त्याच्यासाठी प्रयत्न करत होतो. मागच्या आठवड्यामध्ये मला मागच्या आठ म्हणजे काल परवापर्यंत अगदी त्याचे त्याच्या संमती येत होते आणि त्याच्या एन ओ सी पण येत होत्या. आज मला सांगायला आनंद आहे की सर्व विभागाने सिंचन भवन बांधण्याकरता एन ओ सी दिलेले आहे आणि या एन ओ सीमुळं फलटण तालुक्यामध्ये आता सिंचन भवन बांधण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. कोळखी येथे एक चांगलं एक्झिक्युटिव्ह रेस्ट हाऊस आणि सिंचन भवन बांधायचं आणि त्या सिंचन भवनाच्या मार्फत तालुक्यामधलं वॉटर मॅनेजमेंट आपल्याला त्या ठिकाणी मग डोंबलकोडीचा कालवा असेल, नीरा देवघरचा कालवा असेल, उजवा कालवा असेल, नीरा नदीचं पाण्याचं मॅनेजमेंट असेल किंवा वीर डॅमचं मॅनेजमेंट त्या ठिकाणी येते. याचबरोबर कृष्णा फ्लड डायव्हर्शन सारखा महत्वाकांक्षी प्रकल्प, त्याचं पाण्याचं मॅनेजमेंट आपण फलटणला प्रपोज केलं होतं. तो विषय आता मार्गीला लागलेला आहे. आचारसंहिता संपल्यानंतर या कामाची प्रत्यक्षात सुरुवात होईल. याचबरोबर गडकरी साहेब आले असताना आपण मागणी केली होती की फलटण दहिवडी मायणी या सांगलीपर्यंत जाणाऱ्या रस्त्याच्या आपण मागणी केली होती. मला आनंद आहे की त्यातला निम्मा आता मायणीपर्यंत, मायणी विटापर्यंतचे जवळपास एक्क्याण्णव किलोमीटरचे अकराशे पासष्ट कोटी रुपयाचे कामाला फलटणपासून मंजुरी आलेली आहे. पंधरा मार्चला त्यांचं लेटर पोस्ट झालं आणि ते माझ्याकडे यायला गेले, दिल्लीला आलं आणि दिल्लीवरून काल माझे पी ए तिथून निघाल्यानंतर मला त्यांनी व्हॉट्सअप केला. मी म्हटलं शेवटपर्यंत जे संकल्प सोडले होते मग ते सर्व पूर्ण झाले. हे अकराशे पासष्ट कोटी रुपयाच्या योजनेची ही आदरणीय गडकरी साहेबांच्या सहीची ही मंजुरी. फलटणपासून आता ते रस्त्या हायवेचं काम चालू होणार आहे. हा कॉन्क्रीट रस्ता आहे, दहा मीटरचा हा रस्ता आहे, म्हणजे जवळपास तेहतीस फूट रुंदीचा रस्ता. आता फलटण झिरपवाडी आपला दुधेबावी मोगरळेचा घाट दुरुस्ती करून दहिवडी मान वरून आपल्याला तो सांगली जिल्ह्याला जोडणार आहे. या रस्त्याला मंजुरी मिळाली. याचबरोबर नेहमी मी करमाळाला जात जात असताना आणि त्याचे टेंडर्स पण झाले, म्हणजे मंजुरी पण मिळाली बरं का, आणि त्या त्याच्या दिवशी त्याचे नुसते मंजुरी नाही तर त्याचे टेंडर्स पण झाले. मंजुरी मिळणं आणि मंजुरीबरोबर त्याच्या कामाच्या निविदा प्रसिद्ध होणं, निविदाही प्रसिद्ध झाली, निविदाच्या कॉपी सगळ्या पत्रकार बंधूंना मी त्याच्या निविदाच्या कॉपी देत आहे. याचबरोबर एकोणसाठ किलोमीटरचं काम हे जातेगाव टेंभुर्णी रस्ता याची अंतिम मंजुरी राहिली होती. याची अंतिम मंजुरी ह्या बाराशे चौतीस कोटी रुपयाची मंजुरी ही प्राप्त झाली आणि त्याचेही टेंडर आता प्रकाशित झालेले आहेत. म्हणजे सतरा तारखेला जेव्हा आपण कार्यक्रम घेतला होता त्या सोळा तारखेला आपल्याला तेराशे कोटी रुपयाच्या रेल्वेचं, जवळपास हजार कोटी रुपयाला नीरा देवघर योजनेचं, दोनशे शहाऐंशी कोटी रुपयाचे फलटण फलटण गिरवी आणि आसू रस्त्याचा वारुगडचा घाट नवीन निर्माण करण्याचं काम, याचबरोबर हे तीन हजार कोटी रुपयाचे हे रस्ते, त्याच्यामध्ये करमाळा टेंभुर्णी रस्ता असेल किंवा तुमचा फलटण दहिवडी विटा रस्ता असेल, लोकांनी ज्या ज्या अपेक्षा, लोकांनी जी जी स्वप्न खासदारांकडे बघितली होती ती पूर्ण झाली. फलटण शहरामध्ये पंच्याहत्तर कोटी रुपये रस्त्याला मिळाले, एकशे शहाण्णव कोटी रुपयाचा रस्ता तेवढा पेंडिंग राहिलेला की जो तो फलटण तालुका रिंग रोड पेंडिंग राहिलेला. या मला सांगायला अत्याधिक आनंद होतो, म्हणजे ज्या गोष्टी आपण तालुक्यामध्ये बघितल्या, लोकांना नीरा देवघरचं कॅनलचं काम चालू व्हायला पाहिलं, फलटणच्या फलटण तालुका पूर्ण होऊन माळशिरस तालुक्यापर्यंत आपल्याला कॅनल पैसे मिळाले. डोंबलकोडीचं बारमाहीकरण आपण सर्वजण पत्रकार बघून आलेलो आहे. साधारण दोन महिन्याच्या अंतरामध्ये डोंबलकोडी किंवा मे एंडला डोंबलकोडीचं काम पूर्ण होईल अशी अपेक्षा सर्वांची त्या ठिकाणी आपल्याला इंजिनियर्स आणि त्या ठिकाणचे कॉन्ट्रॅक्टर यांनी सांगितलं.
मग आपल्या दृष्टीने त्या शेवटच्या दिवशीच्या अंतरात आपल्याला आपलं आर टी ओ कार्यालय चालू झालं, आपलं सेशन कोर्ट चालू झालं. त्याचबरोबर मी आपल्याला सांगितलं की दहिवडी नाही साखरवाडी येथे तहसीलदार ऑफिसचा अंतिम प्र पर्याय इथनं प्रस्ताव मार्गीला लागला. फलटण ॲडिशनल कलेक्टर ऑफिसचा प्र प्रस्ताव मार्गी लागला. आता कधी कॅबिनेट होतील त्या कॅबिनेटला त्याची मंजुरी आपल्याला मिळून तेही आपल्याला फलटणला अतिरिक्त जिल्हाधिकारी आणि साखरवाडीला तहसीलदार हे दोन ऑफिसेस चालू झाल्यामुळे तालुक्यामधलं इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या वाढत गेलेलं आहे. मग फलटण पंढरपूर रस्ता असो, या रस्त्यामुळे आज शेतकऱ्यांना पैसे मिळाले. तुम्ही जर बघितलं तर लोकांचे चांगल्या चांगल्या प्रकारचे बंगले त्या रोडला आज झालेले दिसतात. या रस्त्यामुळेही फलटणपासून सांगलीला जाणाऱ्या लोकांची अडचण या रस्त्यामुळे दूर होणार आहे. फलटण ते आदरकी रस्त्याचं काम चालू झालेलं आहे. मागीलच वर्षी जेव्हा मी एडीबी मधून त्याची आपण मंजुरी घेतली होती, मागच्या वर्षी आपल्याला त्याची कागदपत्र आपण दिली होती. तर फलटण ते आदरकी रस्ते जवळपास तीनशे कोटी रुपयाच्या रस्त्याचं काम मार्गी लागलंय, चालू झालेलं आहे. एक सहा आठ महिन्यामध्ये त्याचं काम संपेल. फलटण ते उपळवे करत तो ताथवड्याला जोडणारा जवळपास सव्वीस कोटी रुपयाच्या त्याच्या निविदा प्रसिद्ध झाल्या, त्याच्या वर्क ऑर्डर झाल्या. एवढ्या सगळ्या का कामामध्ये त्याच्या उद्घाटनाला खऱ्या अर्थाने वेळ मिळाला नाही. तसंच पंच्याहत्तर कोटी रुपयाच्या या फलटण शहरामधल्या रस्त्याला, सुशोभीकरणाच्या रस्त्याला वेळ मिळाला नाही. फलटण शहरामध्ये आपण ॲक्वेरियम प्लस तारांगण, म्हणजे लहान मुलांना आईवडिलांना आजोबा आजीला घेऊन कुठंतरी लहान मुलांना घेऊन जाता मग तारांगणाची आवश्यकता होती, ते तारांगण मंजूर झाले. या ठिकाणी प्रमिलाताई चव्हाण हायस्कूलच्या समोर त्या ठिकाणी जिम्नॅशियम आणि स्विमिंग पूल मंजूर झालेला आहे. याचबरोबर माही विशेष करून बाकी बरेच पैसे आले आपल्याला, जवळपास फलटण शहरासाठी दीडशे कोटीच्या आसपास निधी आला असेल. महिलांसाठी जिम आपण डेक्कन चौक या ठिकाणी जिम आणि योगा सेंटर असं महिलांसाठी शहरामधल्या मंजूर करू शकलो. ही सर्व कामं येणाऱ्या वर्षभरात पूर्ण होतील आणि आपल्याला शहरामध्ये जे जे इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे होतं, म्हणजे आपल्याला आपला आता एम एच त्रेपन्न नंबर मिळाला, लोकांना पंचावन्न पाहिजे, जो आपल्या नंबरने आपली ओळख होणार आहे, आपलं जिल्हा न्यायालय आपल्या झाल्यामुळे आपला फायदा होणार आहे, आपल्याकडं अप्पर जिल्हाधिकारी झाल्यामुळं आपल्या लोकांना सात सातारला सर्व कोर्ट केसेस, मसुली केसेस इथंच त्या ठिकाणी मार्गीला लागणार आहे. आणि चांग हे ॲक्वेरियम म्हणा किंवा तारांगण म्हणा, अशा सुविधा झाल्यामुळं लोकांच्या करमणुकीसाठी लोकांना संधी मिळालेली आहे. या भागामध्ये सहा सहा सात जवळपास वॉर्डमध्ये मिळून swimming pool, gymnasium, health club अशा प्रकारची सुविधा मंजूर झाली.
टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने फलटण शहरामध्ये कधी चार कोटी कधी पाच कोटीचा पूर्वी निधी आला असेल, पण एकदम एवढा मोठा एकशे जवळपास सव्वाशे दीडशे कोटी रुपये एकदम कधी आले नव्हते. एवढा निधी फलटण शहरामध्ये आला. जवळपास मला वाटतं दीडशेच्या आसपास रस्ते तीन टप्प्यामध्ये एकशे पन्नास रस्त्याच्या आसपास रस्ते, आता एक्झॅक्ट फिगर तुम्हाला सगळ्या मंजुरीच्या प्रमा तुमच्याकडं अशोकराव टाकतील, ते भैयाकडे असतील ते टाकतील. सव्वाशे दीडशे रस्ते छोटे गल्लीबोळातले रस्ते आपल्या फलटण शहराला आता या ठिकाणी मिळाले. मग या ठिकाणी काळूबाई मंदिर येथे च्या जवळ पाण्याची योजना दीड कोटी रुपयाची पाण्याची योजना मंजूर झाली. आणि मला आनंद आहे की या सर्व ही सर्व कामं जी आपण ताकदीने मागितली त्या ठिकाणी गडकरी साहेबांचे मला आभार मानायचे आहेत, पंतप्रधान साहेबांचे पुन्हा एकदा आभार मानायचे आहेत, एकदा गृहमंत्री साहेबांचे मला अमित भाईंचे आभार मानायचे आहेत, विशेष करून एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा पवार असतील, या सर्वांचे मला आभार मानायचे आहेत की मागल ते दिलंय, मागल ते तालुक्याला मिळालंय आणि आपल्या तालुक्याचा दर्जा, माझ्या माढा मतदारसंघाचा दर्जा उंचवण्यास मदत झालेली आहे. आपल्यामार्फत मी त्यांना आणि फलटणच्या जनतेला मी शुभेच्छा देणार आहे. जय हिंद, जय Maharashtra.
दादा, काल फलटणमध्ये रामराजे रामराजे नाईक निंबाळकरांची सभा झाली, त्यामध्ये त्यांनी बऱ्याच गोष्टी त्यांच्या कार्यकर्त्यांनी पण बोलल्या आणि तेही बोलले की आम्ही एका स्टेजवर येऊ शकत नाही, आपण आणि आमदार जयकुमार गोरे यांच्याकडे जिल्हा गेला तर जिल्ह्याची काय अवस्था होईल, याबाबत आपण काय बोलाल?
आता मी त्यांनी काय बोललं त्याच्यावर बोलणं मी उचित नाही, पण जिल्ह्याची काय अवस्था होईल हे तर तुम्ही तालुक्याची काय अवस्था होती या कामामधनं शेकडो कामं, शेकडो कोटी रुपयाचा निधी तालुक्यामध्ये आपण मंजूर करून आणतोय. तेव्हा लोकांना दोन बलकुडी बारमाही झाली, तुमचा नीरा देवघरच्या योजना, session court, R T office, पुढं पुढं मागं जाऊन पासपोर्ट ऑफिस येईल, नवीन एम I D C येईल, रस्ते वेगवेगळ्या प्रकारचे मंजूर झालेले आहेत. यातून फलटणची चांगली अवस्था होईल असं मला वाटतंय.
तिकिटाला अद्याप विरोध करतात, तिकिटाला अजून अद्याप विरोध करतात.
आता तिकिटाचा प्रश्न हा काल Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री, भाजपचे आमचे नेते यांनी सुद्धा त्या ठिकाणी क्लिअर केला. त्याचबरोबर बातमी लागल्यानंतर हायकमांडनी पण दिल्ली इथे हा विषय क्लिअर केला की अशा प्रकारचं तिकीट कुठलं बदललं जाणार नाही. देशामध्ये पार्टीने माझा बहुमान केलेला आहे. देशामध्ये जे चांगल्या प्रकारचं काम करणार करतात त्या खासदारांमध्ये माझा दहा नंबरच्या आत नंबर लागतो असं सर्व केंद्रीय नेत्यांचं म्हणणं आलं. या व्यतिरिक्त उलट पहिली घोषणा जर कुठल्या कोणाच्या उमेदवाराची झाली असेल तर ती उमेद तीन महिन्यापूर्वी, दोन महिन्यापूर्वी सातत्याने माझ्या उमेदवारीची घोषणा आदरणीय बावनकुळे साहेबांनी या ठिकाणी केलेली आहे. अशी घोषणा Maharashtra मध्ये तुम्हाला कुठं पाहिली नसेल. पुण्यामध्ये झाली, फलटणमध्ये झाली, पंढरपूरमध्ये झाली, सोलापूरमध्ये झाली, माळशिरसमध्ये झाली. सातत्याने त्यांनी सांगितलं गेलं की Ranjitsinh Naik Nimbalkar हेच उमेदवार असतील. फलटणमध्ये सांगितलं की खासदार निंबाळकरांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा, पुन्हा येणाऱ्या त्यांच्या लोकसभेसाठी एकदा टाळ्या वाजवा. तर एवढे मोठे संकेत दिल्यानंतर पुन्हा त्या उमेदवाराचं तिकीट बदललं जातं का? तर असं कुठलंही तिकीट बदललं जात नाही. त्यांच्या कार्यकर्त्यांचं मत काही असू शकतं आणि त्याच्यावर त्यांची समजूत घालायची आणि महायुतीचा धर्म पाळायला लावायचा ही जबाबदारी त्यांच्या नेत्यांची, राज्यातल्या त्यांच्या नेत्यांची आहे आणि ती ते पाळतील असं मला वाटतंय.
महाविकास आघाडीच्या वतीने महादेव जानकर साहेब आपल्या विरोधात निवडणूक लढवतील अशा बातम्या आहेत. महाविकास आघाडीनं नुकतंच काही सूचन केलेलं आहे, याबाबत आपण काय सांगाल? आपल्या विरोधात जानकर साहेबांचा
नाही, जानकर साहेब माझ्या विरोधात आले तर त्यांचं मी निश्चितपणे स्वागतच करतोय. जानकर साहेबांच्या बाबतीत त्यांनी वेगवेगळ्या चळवळीत काम केलेले, मंत्रीही या जिल्ह्यामधून ते मंत्रीही राहिलेले आहेत. मला माझ्या त्यांच्याविषयीच्या सद्भावना आहेत.
मोहिते पाटील आपल्यावर नाराज आहेत, त्यांची नाराजी कधी दूर होईल?
त्यांची नाराजी लवकर दूर होईल.
राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांची महायुती आहे. ह्या महायुतीच्या वतीनं तुमची उमेदवारी जाहीर केली. काल राष्ट्रवादीचे नेते रामराजे यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही विद्यमान खासदारांचं म्हणजे अर्थात तुमचं काम का करायचं याबाबत त्यांनी म्हणजे तुम्ही त्यांना कन्व्हिन्स करावं आणि आमची माफी मागावी, त्यानंतर आम्ही विचार करू की त्यांचं काम करायचं की नाही करायचं. याबाबत मग तुम्ही त्यांना कन्व्हिन्स करणार का?
माझ्यापेक्षा जास्त तालुक्यातल्या, शहरातल्या लोक त्यांना कन्व्हिन्स करतील की खासदारांचं काम का करायचं. विशेष करून राजे गटामधले सर्व लोक मला जवळपास नव्वद टक्के लोकांनी मला फोन करून शुभेच्छा दिल्यात की तालुका यावर्षी तालुक्यामध्ये सुनामी येणार आहे. नेहमी लाट म्हणतात, यावर्षी सुनामी येणार आहे आणि विकास कामांच्या आशीर्वादाची सुनामी या तालुक्यामध्ये पाहायला मिळेल. आणि माझ्यापेक्षा त्यांना रामराजेंना त्यांचे कार्यकर्ते कन्व्हिन्स करतील असं मला वाटतंय. माझ्या परीने जे काय प्रयत्न करायचे ते मला योग्य संदेश माझ्या पार्टीकडून आला तर ते मी करेन.
फलटण तालुक्यामध्ये विशेष करून युवकांमध्ये तुमची क्रेज फार मोठी आहे आणि त्या क्रेजचं मतांमध्ये रूपांतर करून घ्यायची जबाबदारी कशा पद्धतीने आपण किंवा काय एक विशेष काय योजना?
म्हणजे आता फलटण तालुक्यामधल्या युवकांनी मला निवडून आणण्याकरता किंबहुना जास्त मताने निवडून आणण्याकरता आपला घरचा उमेदवार आहे या दृष्टीने त्यांनी बाहेर पडणं आवश्यक आहे. सोशल मीडियावर मत प्रभाव व्यक्त करणं आवश्यक आहे आणि होईल त्या ठिकाणी या तालुक्याच्या या शहराच्या भल्यासाठी सर्व लोकांनी विरोधाला विरोध न करण्यापेक्षा पाठीमागं उभं राहणं आणि आशीर्वाद देणं हे गरजेचं आहे.
पुढच्या पाच वर्षात काय संकल्प आहे?
पुढच्या पाच वर्षासाठीचे संकल्प निश्चितपणे मी मला सुंदर फलटण, आदर्श फलटण या ठिकाणी करायचे. अनेक प्रश्न या ठिकाणी नेहमी आपल्याला भेडसावतात. आज फलटणचं नवीन अमृत भारतमधलं रेल्वे स्टेशन मला पूर्ण करून घ्यायचं आहे. जे नीरा देवघरचं पाणी आहे त्याचं डिस्ट्रीब्युशन प्रत्येक शेतकऱ्याच्या दारापर्यंत ते पाणी नेऊन द्यायचं आहे आणि जवळपास त्या नीरा देवघरमुळं डोंबलकोडी आणि सुरडी कॅनल हा नवीन कॅनल त्या ठिकाणीच काम चालू झालेलं आहे. त्या त्या तिन्ही ठिकाणचं वॉटर डिस्ट्रीब्युशन प्रॉपर शेतकऱ्यांच्या दारापर्यंत नेऊन करायचं. डोंबलकोडी बारमाही झाल्यानंतर त्या ठिकाणी नवीन पिकं कुठली लावली पाहिजेत, शेतकऱ्याला आणि लावलेला ऊस असेल तर ऊसाचं उत्पादन चाळीस टन असेल तर एकशे वीस टन कसं गेलं पाहिजे यासाठी काम करायचं. आणि त्याच्याबरोबर ॲग्रो प्रोसेसिंग जे आहेत म्हणजे फळभाज्या आणि कांदा याच्यावर प्रक्रिया करणारे उद्योग या ठिकाणी आणले पाहिजेत आणि त्यांना सहकार्य झालं पाहिजे. नाईकबोमवाडीच्या ठिकाणी आपण एम I D C केलेली आहे, त्या एम I D C मध्ये मोठे उद्योग आणून त्या एम I D सीला कार्यान्वित करून त्या ठिकाणच्या फलटण तालुक्यामधल्या विशेष करून पूर्व भागामध्ये त्या चाळीस पन्नास गावांना मोठ्या प्रमाणावर नोकऱ्या, रोजगार आणि साईड बिझनेस आणि छोटे उद्योग त्या ठिकाणी उभा करून देणार, त्यांना लागणारं सहकार्य दिवस रात्र मला सहकार्य करून या फलटण तालुक्यामधल्या प्रत्येक बेरोजगाराला त्या ठिकाणी नोकरी लागल अशा पद्धतीचं काम करायचं.
गेल्या पाच वर्षामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये म्हणण्यापेक्षा गेल्या अडीच वर्षामध्ये अतिशय मोठमोठे निरा देवघर सारखा प्रकल्प असेल, रेल्वे प्रकल्प असेल, वेगवेगळे महामार्ग असतील, फलटण तालुक्यातले शासकीय कार्यालय विविध प्रकारचे असतील, हे आपल्या मार माध्यमातून मार्गी लागले. एक मोठा विकासात्मक काम झाल्यामुळं एक लोकांच्याही आपल्याकडून अजून अपेक्षा वाढलेल्या आहेत. याबरोबर पुढच्या पंचवार्षिकमध्ये अजून वेगळे काही प्रोजेक्ट आपल्या डोक्यात डोक्यामध्ये आहे का की जे संकल्पना तुमची आहे ते प्रत्यक्षात उतरवणार असेल?
मी या फलटण तालुक्याचं बा जिरायती पत्ताचं जिथं शेती होऊ शकत नाही तिथं औद्योगिकरण करणं गरजेचं आहे, तिथं उद्योग आणणं गरजेचं आहे. जिथं शेती होते त्या ठिकाणी शेती करणं गरजेचं आहे. या ठिकाणी विमानतळ आपलं फलटणचं आहे. विमानतळ फार त्याची रेंज फार छोटी आहे, तर मी विमानतळ कधीच चालू केलं असतं, पण विमानं तिथं उतरण्याची धावपट्टी खूप छोटी आहे. त्या ठिकाणी छोटी विमानं उतरू शकतात. मोठं विमानतळ उत उतरवण्याच्या दृष्टीने पश्चिम Maharashtra मधला चांगला विमानतळासाठी जागा शोधणे आणि विमानतळाचं ॲक्विजिशन करून या ठिकाणी भविष्याच्या दृष्टीने विमानतळ करणे, या ठिकाणावरून जाणाऱ्या पन्नास हजार कोटी रुपयाचा जो रस्ता फलटण तालुक्यातून जाणार आहे त्या ठिकाणी खटावमध्ये त्याच्या आपण धावपट्टी सुचवलेली आहे आणि ती मंजुरी झालेली आहे. खटावमध्ये जवळपास बाराशे कोटी रुपये त्या धावपट्टी हँगरसाठी एन एच आयने यासाठी मंजूर केलेले. पण फलटणमध्ये विमानतळ करणं आणि विमानतळाचं ॲक्विजिशन करणं, त्या ठिकाणी शेतकऱ्याला तिथं लाभ मिळवणं, त्या दृष्टीने जागा शोधणं आणि ते विमानतळ झालं तर भविष्यात हे हे फलटण हे औद्योगिक फलटण म्हणून पुढे येणार आहे. ज्या ठिकाणी तीन तीन कॅनॉल एक नदी अशा ठिकाण बागायती पट्टा एक इंचही जिरायती जमीन शिल्लक राहणार नाही आणि एक इंचही खडकाळ जमिनीवर तिथं उद्योग आल्याशिवाय राहणार नाही. असा एक औद्योगिक आणि बागायती तालुका म्हणून पुढे येत असताना तालुक्यातल्या लोकांना आपण रेल्वे उपलब्ध करून दिली, त्या पद्धतीने जागा मिळाली तर त्या ठिकाणी विमानतळ सुद्धा उपलब्ध करून देणं आणि इथून विमान बा उड्डाण झाली पाहिजे हे स्वप्न उराशी आपण बाळगून आहे.
धुमाळवाडी गाव दादा फळांचं गाव म्हणून आपल्या राज्यभरात हे झालं आहे, त्या धर्तीवरती तालुक्यातल्या इतर गावांसाठी काय प्रोजेक्ट राबवणार फळबागाच्या गावात?
धुमाळवाडीच्यासाठी मला सांगायचं, तुम्ही जरा जाऊन बघा धुमाळवाडीचे सर्व रस्ते. धुमाळवाडीमध्ये जवळपास मला वाटते पाटील सचिन कांबळे पाटील नाही तिथे ठिकाणी चार ते पाच रस्ते आपण त्या ठिकाणी केले आणि धुमाळवाडीला पर्यटनसाठी त्याच्यासाठी प्रोजेक्ट बनवून राज्य सरकारकडून धुमाळवाडी फळांचं गाव म्हणून विकसित करायचं ठरवलं. या धर्तीवर आपल्याला धुमाळवाडीच्या धर्तीवर जो जो मुरमाड बेल्ट आहे त्या ठिकाणी फळभाजी प्रकल्प आणणे आणि त्या आसपास त्याच्या कुठं वाईन द्राक्ष असो किंवा चांगल्या प्रकारचे सांगोल्या माझ्या मतदारसंघात येतात, अतिशय कष्टकरी शेतकरी सांगोल्याची माझी आणि सांगोल्यामधल्या शेतकऱ्याकडनं आपल्याला शिकून प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पन्न लाखाच्या पुढे आहे आणि असे लखोपती सांगोला, दुष्काळी सांगोला, त्याचा आता दुष्काळ नष्ट करण्याचं काम आपण केलंय. तर सांगोल्याच्या धर्तीवर जाऊन आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा मग मोठ्या मोठं ॲपल बोर असेल, केळी असतील, मोठ्या प्रमाणावर डाळिंब असेल, हे आपल्या तालुक्यामध्ये आपण मुरमाड पट्ट्यामध्ये करू शकतो. शेतकऱ्याला प्रोत्साहन देऊन या तालुक्याचं भाग्य बदलू शकतो याची खात्री माझ्याकडे आणि तो शक्ती पण परमेश्वर कृपेने आपल्याला मिळालेली आहे.
हो.